महाराष्ट्र जो आहे तो सतत निवडणुकीच्या मोडवरती असतो. आपल्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्याच्या आधी लोकसभा निवडणुका झाल्या होत्या आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश राज्यात मिळालं होतं आणि त्यानंतर विधानसभेमध्ये मात्र महाविकास आघाडीला महायुतीनं खूप मोठ्या अंतरानं पराभूत केलं आणि यानंतर मग निवडणूक प्रक्रियेवरतीच संशय व्यक्त केला जाऊ लागला. वेगवेगळे आरोप जे आहेत ते महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून, जसं की ई व्ही एममध्ये घोटाळा असल्याचं म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आरोप हे निवडणूक यंत्रणांवरती लावण्यात आल्याचं आपण बघितलं. आणि आता यावर सातत्यानं त्यानंतर सुद्धा वेगवेगळ्या तक्रारी ज्या आहेत त्या Election Commission कडे सुद्धा करण्यात आल्या आणि या संदर्भातल्या तक्रारीच्या नंतर आता भारत निवडणूक आयोगानं एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो दिलेला आहे. निर्णय म्हणण्यापेक्षा त्यांनी या प्रकरणाचा म्हणजे तक्रार केल्यानंतर या प्रकरणाची तपासणी केली आणि या तपासणीनंतर आलेले जे निष्कर्ष आहेत ते समोर मांडलेले आहेत. हे निष्कर्ष नेमके काय आहेत आणि निवडणूक आयोगानं नेमकं काय म्हटलंय आणि ते नेमक्या दहा मतदारसंघ कोणते होते ज्या मतदारसंघाविषयी तक्रारी करण्यात आल्या होत्या आणि तिथून नेमकं काय तथ्य समोर आले तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश आणि आपण बघताय Mumbai Tak. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की भारत निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या झालेल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सगळ्या ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारींच्या संदर्भामध्ये पडताळणी केलेली आहे, तपासणी केलेली आहे आणि यानंतर ई व्ही एममध्ये कुठल्याही प्रकारचा घोळ नसल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलेलं आहे. आपण जर बघितलं तर ई व्ही एमच्या संदर्भामध्ये कोपरी पाचपाखाडी म्हणजे एकनाथ शिंदेचा मतदारसंघ, त्यानंतर ठाणे, खडकवासला, माजलगाव, पनवेल, अलिबाग, आर्णी, येवला, चंदगड, कोल्हापूर उत्तर आणि माजलगाव इथल्या मतदारसंघांमधून दहा तक्रारी ज्या आहेत त्या ई व्ही एमच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे करण्यात आल्या होत्या आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं या संदर्भातली तपासणी केली. या संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं एकूण अठ्ठेचाळीस मतदार युनिट आणि एकतीस कंट्रोल युनिट आणि एकतीस व्ही व्ही पॅट याची तपासणी केली आणि या तपासणीवेळी त्या ज्यांनी तक्रार केली होती असे उमेदवार सुद्धा तिथं उपस्थित होते असं आयोगाचं म्हणणं आहे. दोन उमेदवार मात्र यावेळी उपस्थित नव्हते, ते कोण होते या संदर्भात अद्याप तरी माहिती मिळालेली नाही. मात्र बाकीचे उमेदवार तिथं उपस्थित होते आणि त्यांनी त्यांच्या समोरच या संदर्भातली जी आहे ती पडताळणी करण्यात आली आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं असं सांगितलंय की ई व्ही एममध्ये कोणत्याही प्रकारची छेडछाड करता येत नाही आणि निकालांबाबत शंका घेण्याचं कारण नाही असं भारत निवडणूक आयोगानं एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून सांगण्यात सांगितलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर या सात जिल्ह्यांमधले हे दहा मतदारसंघ होते. या दहा मतदारसंघांच्या या तक्रारी भारत निवडणूक आयोगाकडे गेल्या होत्या. त्यानंतर आयोगा आयोगाच्या सूचनानुसार सतरा जून दोन हजार पंचवीसला राज्याचे जे मुख्य निवड निवडणूक अधिकारी आहेत एस चोक्कलिंगम यांनी दहा उमेदवारांच्या विनंतीनुसार त्यांच्या विधानसभा मतदारसंघांमधले हे जे मतदार युनिट आहे, कंट्रोल युनिट आहे आणि व्ही व्ही पॅट आहे या संदर्भातली तपासणी केली आणि या संदर्भातले ज्या टेस्ट आहेत त्या सगळ्या टेस्ट ज्या आहेत त्या उत्तीर्ण केल्या आणि त्यानंतर असं आढळून आलं की व्ही व्ही पॅटमधले ज्या स्लिप आहेत आणि ई व्ही एममधला जो निकाल आहे यामध्ये कुठलाही फरक आढळून आलेला नाही असं आयोगानं म्हटलेलं आहे. त्यामुळं अर्थातच आयोगानं या संदर्भात स्पष्टीकरण जरी दिलं असलं तरीसुद्धा विरोधी पक्षाचे नेते अजूनही निवडणूक आयोगावरती थेटपणानं टका टीका करताना आपल्याला दिसून येत आहेत. अनेक भाषणांमध्ये आपण बघितलं असेल की उद्धव ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीचे अनेक मोठ्या नेत्यांनी सुद्धा निवडणूक आयोगावर म्हणा किंवा ई व्ही एमवरती खास करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका केली होती आणि याच संदर्भामध्ये निवडणूक आयोग वारंवार उत्तर देताना दिसतंय, स्पष्टीकरण देताना दिसतंय आणि आता सुद्धा या दहा मतदारसंघांमध्ये जो काही ई व्ही एमवरती आरोप लावण्यात आला होता या आरोपांवरती पूर्णपणे तपासणी करून त्याची पडताळणी करून आता आयोगानं पुन्हा एकदा हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.